आज सकाळीच घटना घडलेली गट आहे दुर्दैवी अशी पुन्हा एकदा एका मुलाचा जीव गेलेल्या बिबटे झाल्या हो हो हॅलो काय प्रतिक्रिया सर आपली नाही अत्यंत दुर्दैवी घटना आहे अशी वारंवार घटना होत आहे सरकारला सारख्या विनंती आपण केलेल्या आहेत उलट केंद्र सरकारने ह्या बिबट्याचा जेरबंद करण्यासाठी त्याला सरसकट पकडणे आणि ट्रान्स लोकेट करणे हे जे आपण हाती घेतलेलं ना त्या ट्रान्स लोकेशनला त्यांचे ते कुठलं ते सीझेड आहे त्यांच्या परवानग्या याच्या सगळ्या इतक्या दाचक आहेत त्याच्यामुळं काय ट्रान्सपोर्टेशन होत नाही त्याच्यामुळे बिबट्या पकडून सुद्धा किती पकडायचे ते एक तर रिहॅबिलिटेशन सेंटरची मर्यादा आहे त्याच्यावरती आणि जर सरकार एवढं याने घेत असेल आणि प्रशासनही त्याला जर मदत करत नसेल तर हे योग्य नाही म्हणजे अजून किती बळी घ्यायचे आपल्या मुलांचे किंवा याचे आता नरा धमांचा एनकाउंटर केला ते परवा आपण बातम्या ऐकलं ते चांगलं केलं मग असे हे पण धमत आहेत ना बिबटेंनी एवढे आपले माणसं घाले यांचे एन्काउंटर झालेच पाहिजे त्याला गोळ्या मारून ठार करा नाही तर पकडा हे असं किती दिवस चालणार तर आता, आता केंद्र पण सर तुमचं सरकार आहे राज्यात तुमचं सरकार आहे नक्की मग अडचण कुठे होते सरकार कोणाचं जरी असलं तरी सरकारने याच्यावर ताबडतोब तो निर्णय घेणं गरजेचं आहे मी जरी सरकारचा एक पार्ट असलो तरी त्या भावना आमचे नेते कडे मांडल्या त्याच्यानुसार त्यांनी डीपीसीतून बिबटच्या निवारण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्यासाठी जवळपास तीन कोटी रुपयाचा निधी दिला पण मूळ बिबट्या जो पकडतो ना आपण त्याच्या ट्रान्स सेंट्रलची सीजेडची जी परवानगी लागते ती प्रशासकीय पातळीवरती लवकर मिळाली पाहिजे ती जोपर्यंत लवकर मिळत नाही तोपर्यंत असे बिबट्या डेन्सिटी एकतर वाढली इतकं इथं मोठ्या प्रमाणात आपल्या याच्यात तालुक्यामध्ये आणि ते बिबट्या आता जंगलात राहत नाही तो शुगर केन मध्ये राहतो त्याला शुगर केन बिबट्या म्हणून त्याचं नाव दिले आणि मग ते उसाच्या क्षेत्रात राहणार म्हणजे मान व्यवस्थित करतात शेतात राहतात आता ते गावात दोंडीने फिरतात ते पण त्याला सरसकट हे केलंच पाहिजे आणि मी आज इथं मुंबईतच कालपासून आहे आजची घटना मला घडल्यानंतर मी आजचे फॉरेस्टचे सेक्रेटरी रेड्डी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काहीतरी स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊन त्याच्यावर हे करा आणि सरसकट पकडून ते हलवा कुठं हलवायचेत ते तर त्याच्यावर त्यांनी म्हटलं की आम्ही त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलून हे करतो आणि त्या विषयासाठीच मी अजितदानाकडे आलो आहे आजीदांच्या आता मी जे वाट बघतोय ते आम्ही त्यांच्यावर मिटिंगमध्ये घेऊन ते काहीतरी सकारात्मक निर्णय असं शकतो प्रामुख्याने अजितदादांकडे तुम्ही मागणी काय करणार आहे अजितदादांकडे मागणी करणार आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणून तुम्ही डायरेक्ट सरसकट पकडण्याचे त्याचे आदेश द्या आणि जेवढे बिबटे असेल ते फॉरेस्टनी जर टास्क घेऊन असं केलं तर ते पकडू शकतात त्यांनी मागे पण तसे पकडले होते जुन्नर वन विभागात म्हणजे जुन्नर वन विभागात जे पाच सहा तालुक्या येतात त्यांनी महिन्याभरात एकदा मानावर घेतल्यानंतर पंचवीस बिबटे पकडले होते म्हणून ते पकडू शकतात ते सायचे शकता पण ते पकडून काय करणार तिथं ठेवणार कुठं किंवा त्यांना ट्रान्सलेट हे कुठं करायचंय त्याच्यावर लवकर मार्ग काढा म्हणजे सरसकट पकडून ते कुठल्याही इतर जे लांबचे जंगल आहेत तिथं ते तिजेडीची त्यांना परवानगी लवकर मिळत नाही त्याच्यावर एक वरिष्ठ आय एस लेवलचा माणूस तिथे नेमून त्याचं हे करून टाका एकटा आणि त्यांना ते रेटणार नाही ते पण हातबल आहेत अशी मी मागणी अजितदाकडे करणार आहे नसबंदीची तुम्ही केलं नसबंदीची तुम्ही मागणी केली होती तर आपल्या खासदार आहेत त्यांनी पण मागणी केली होती हा प्रस्ताव कुठं नक्की अडकलेला आहे हे बघा नसबंदीचा जो प्रस्ताव आहे ना एक प्रस्ताव सेंट्रलकडे ऑलरेडी गेलेला होता तर तो शेड्यूल मध्ये बिबट्या प्राणी असल्यामुळं त्याची नसबंदी करता येणार नाही असं त्यांचा अहवाल सुद्धा आलेला आहे आता शेड्यूल वन म्हणजे प्राणी म्हणजे काय तर इकॉलॉजिकल सिस्टम बॅलन्स करण्यासाठी जे प्राणी लागतात त्याच्यामध्ये बिबट्याचा समावेश हो आता बिबट्याचं शेड्यूल मधून जोपर्यंत नाव निघत नाही तोपर्यंत त्याची नसबंदी करायला सेंट्रल गव्हर्नमेंट परवानगी देणार नाही आता शेड्यूल मधून जर काढायचं असेल तर रिपोर्ट करा म्हटलं की इथं डेन्सिटी खूप वाढलेली आहे त्यांची त्याचे पॉप्युलेशन वाढलेले आहे आणि त्याच्यामुळे तो मानवी जीवनावर हल्ले करायला लागलाय आणि म्हणून शेड्युल वन मध्ये असणं आणि ते इकोलॉजिकल बॅलन्स करण्यापेक्षा माणसांचा इकोलॉजिकल बॅलन्स डिस्टर्ब व्हायला लागले म्हणून शेड्युल वन मध्ये खूप जास्त प्रमाणात बिबट्या झाल्यामुळे ते काढून टाका असा रिपोर्ट तयार करायला गेला नाही तर ते, ते बिबट्याचा बंदीचा प्रस्ताव तसा पास होणार नाही येतो हे mm -hmm. सर्वसे क्लिष्ट आहे पण आता ताबडतोब लागलेच उपाय जर करायचा असेल तर सर सगळ्या बिबट्या पकडल्याशिवाय उपाय पर्याय नाही त्याला ठीक आहे तशी मागणी तुम्ही आता अजितदा आज दाजांकडे करणार आहे लोकांची भावना त्या भावनेशी मी पण त्यांच्या एक माणूस आहे अशी घटना घडल्यानंतर मला सकाळी जेव्हा ते कळालं तेव्हा मी तिथे तेजेवाडीचे ग्रामस्थ असतील चे अधिकारी असतील त्यांच्यावर जेव्हा चर्चा केली ते जे कुंभार समाजाचे जे अनेक वर्षापासून काम करत काय तिथे काम करते त्यांच्याशी मी बोललोय त्यांच्या नातेशी मी फोनद्वारे संपर्क साधलाय पण हे खूपच म्हणजे वाईटच घटना आहे तो निष्पाप घरातला मुलगा आपल्या घरातला मुलगा गेला अशी ती भावना तिथे फोटोग्राफ वगैरे पाहिल्यानंतर ठीक आहे मी इथं काय होतं ना तुम्हाला लगेच त्या मिटिंग नंतर पण तुम्हाला फीडबॅक देतो नेमकी आपण आता काय करणार आहे काय करणार आहे का नाही करणार आहे ते पण मी बघतो साहेब तुमच्या प्रयत्नांना यश मिळव तुमच्या प्रयत्नांना यश मिळो तुम्ही त्वरित काही ना काही याच्यामध्ये मार्ग काढा धन्यवाद सर धन्यवाद ठीक